दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी राज्यभाषा दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना दुसरीकडे धुळे महानगरपालिकेच्या पासष्ट शाळांपैकी फक्त सातच मराठी शाळा सध्या स्थितीत सुरू आहे. माय मराठी भाषा जगण्यासाठी मोठ्या प्रमाणावर घोषणा केल्या जातात, मात्र दुसरीकडे मराठी शाळांची दुरवस्था अत्यंत वाईट असल्याचे वास्तव धुळ्यातून समोर आलंय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त व्हावा तसेच मराठी भाषा अधिकाधिक समृद्ध व्हावी यासाठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असेल किंवा मराठी राज्यभाषा दिनाचा कार्यक्रम असेल, या माध्यमातून मोठमोठ्या घोषणा शासनाकडून केल्या जातात. तसेच साहित्य संमेलनावरती किंवा अन्य मराठी भाषेच्या संदर्भात विविध कार्यक्रमांवरती कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. मात्र यातून कितपत ध्येय साध्य होते हा संशोधनाचा विषय असला तरी दुसरीकडे मात्र मराठी शाळांची सुधारणा हे देखील तितकेच गरजेचे आहे. दरम्यान एकीकडे राज्य सरकार सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून लाखो रुपये खर्च करीत आहे, मात्र दुसरीकडे हेच अभियान राबवणाऱ्या महानगरपालिकेच्या शाळा मात्र दुर्लक्षित असल्याचं समोर आलंय. यामुळे गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनी शिकायचे तरी कुठे असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक उपस्थित करताय. रस्ते, पाणी आणि गटारी या मूलभूत नागरी सोयीसुविधांवर कोट्यवधी रुपये खर्च होत असताना दुसरीकडे मात्र देशाच्या भविष्य असणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी असलेल्या महानगरपालिकेच्या शाळांकडे शासनाचे दुर्लक्ष होत असताना मराठी राजभाषा दिनी या शाळांची देखील सुधारणा व्हावी अशी अपेक्षा सर्वसामान्यांकडून व्यक्त करण्यात येते आहे.
आज मराठी राजभाषा दिन साजरा होताना महानगरपालिकेच्या शाळांची जी अवस्था आहे ती अत्यंत वाईट असल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे.
खरं तर ही शोकांतिका आहे. महाराष्ट्रात महानगरपालिका जी आहे धुळ्यामध्ये, त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सहासष्ट शाळा यापूर्वी सुरू होत्या आणि आज फक्त सातच मराठी शाळा सुरू आहेत आणि त्यातही मुलांची संख्या खूप कमी प्रमाणात आहे. आज आपण धुळे शहरातील दोन नंबर शाळेत उभो आहे आणि आपण जर बघितलं तर सर्व शाळेचे रूम चांगल्या सुस्थितीत उभे आहेत आणि पुन्हा बॅक साईडला चांगल्या पद्धतीचा बगीचा आहे, तिथे लहान मुलांसाठीचे खेळण्याचे खेळणे देखील आहे. परंतु कुठेतरी महानगरपालिकेच्या प्रशासनाची मानसिकता ही सुरू करण्याची दिसत नाही आहे. याच्यासाठीच आपण आम्ही देखील काही एज्युकेशन हबच्या माध्यमातून एक नवीन प्रस्ताव मनपाला दिलेला आहे की मराठी मीडियम शाळा आणि इंग्लिश मीडियम शाळा दोन्ही सुरू करून मराठीचा दर्जा टिकवण्यासाठी जे जे प्रयत्न करता येईल ते देखील आम्ही प्रयत्नशील आहोत. तशा पद्धतीचा प्रस्ताव म आयुक्त महोदयांकडे दिलेला आहे. त्यावर शेवटच्याच प्रोसेसला आता आलेलो असून एक मराठी म्हणून सर्वांना अभिमान आहे आणि ती सुरू ठेवावी त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी गौरव दिन आहे. महानगरपालिकेच्या एकंदरीत पासष्ट शाळा ज्या आहेत त्यापैकी सात शाळा ज्या आहेत त्या मराठी माध्यमांच्याच आहेत. उर्वरित शाळा बंद आहेत. त्या शाळांना जर महानगरपालिकेने जर पुढाकार घेऊन जर व्यवस्थितपणे केलं तर इतरांना इतर शाळेमध्ये जाण्याची आवश्यकता भासणार नाही. मराठी शाळा जी आहे मराठीचा अभ्यासक्रम पुढे वाढेल आणि इंग्लिश वगैरे जे आहे ते तर पाय गरजेचं आहेच, पण व्यवहारामध्ये मराठी भाषाचं प्रभुत्व अजून वाढेल.
हां, बोला. येस.
आणि याच अशाच पद्धतीमध्ये जर महानगरपालिकेने पुढाकार घेऊन या बंद असलेल्या सात शाळा आणि उर्वर उरलेल्या बंद पडलेल्या शाळा जर चालू केल्यात तर मराठीच्या दिनानिमित्तानं एक पुढाकार घेतला जाईल.
दरम्यान आता या मराठी शाळा कधी सुरू होणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.